तुम्हाला एक सत्य घटना सांगते, प्रसंग. एका गावामध्ये दोन पती पत्नी दोघ जण राहत होते. सात आठ वर्ष झालं, सासरे वारून दहा पंधरा वर्ष झाले होते. सासरा वारले म्हणून सात आठ वर्षाच्या नंतर ही पत्नी म्हणे, का हो म्हणे कुठं फिरायला जाता येई नाही, म्हातारी घरात राहते म्हणे, कुठं फिरायला जाता येईना काही म्हणे, ये म्हातारीचा काहीतरी बंदोबस्त करा. ते म्हणे तू सांग फक्त काय करू. नऊ महिने नऊ दिवस जे पोरग पोटात सांभाळले, ते म्हणे तू सांग फक्त काय बंदोबस्त करू. ती म्हणे पन्नास एकर शेती आहे, म्हातारीला शेतात झोपडी बांधून द्या, म्हातारी शेतात राहील, शेतीची राखण होईल आणि आपला कायमचा विषय मिटून जाईल. म्हणे ठरलं. शेतात झोपडी बांधून दिली, म्हातारी शेतात राहायला लागली. एक महिना जात नाही, एक महिना गेला आणि परत ही म्हणे तुमचा काय त्रास मला देखव ना, सकाळ संध्याकाळ म्हातारी डबा घेऊन जावं लागतं, हिचा कायमचा विषय मिटवा. ते म्हणे तू सांग फक्त काय करू. ते म्हणे काही नाही, झोपडीला रॉकेल टाका म्हणे रात्री म्हातारी झोपल्यावर काडी लावून द्या, कायमचा विषय मिटून जाईल. रात्री सांगता येईल चुलीतली राख निघाली, जाळ निघाला आणि जड झोपडी जळून भस्म झाली आणि म्हातारी गेली. ज्या वेळेला ठरवलं दुसऱ्या दिवशी रात्री ही रॉकेलची कॅन घेऊन निघालं. रॉकेलची कॅन घेऊन चाललं होतं, पण जाता जाता आपण म्हणत नाही देवतारी त्याला कोण मारी, नेमकं शेजाऱ्याच्या गाया यांची ज्वारी खाण्यासाठी आल्या आणि ही म्हातारी ज्वारी त्या गायांना हकलण्याकरिता गेली. म्हातारीनं स्वतःच्या डोळ्यानं पाहिलंय, पोटचा गोळा रॉकेल टाकतोय झोपडीवरती, काडी लावून देताना पाहिलं, पण म्हातारी बोलली नाही. गावाच्या बाहेर भलं मोठं चिंचेचं झाड आणि म्हातारी त्या झाडावरती बसली. यांना दहावा केला, तेरावा केला, सगळं झालं. पंधरा वीस दिवस होत नाही तर गावात चोरी झाली. चोरी झाली म्हणून दोन चोरांनी चोरी केली. अमावास्याची रात्र होती, सगळं काळकुट्टा अंधार पडलेला आणि नेमके ते चोर त्याच झाडाखाली बसून दोघाचे लागले भांडण. एक म्हणायचं पहिला वाटा आपला आणि तुझ्या तुझ्या आधी दुसरा म्हणायचं पहिला वाटा आपला. म्हातारी म्हणली वीस दिवसापासून या झाडावरती बसले म्हणे, तुमच्या दोघांच्या आधी पहिला वाटा. थांबन का कोणी? अख्ख्या आष्टीत भूत आलं, भूत आलं, भूत आलं, पळत सुटले. ज्या वेळेला पळत होते म्हातारी खाली उतरली, पैसे मोजून पाहिले तर पाच लाख रुपये भरले. आता पहा लेकरू किती वाईट असलं आणि किती कुरूप असलं तरी आई फक्त त्याच लेकरावरती प्रेम करते, कारण आईची कळवळ्याची जाती आणि करी लाभावीने प्रीती. पैसे घेतले आणि रात्री घरी आली, दरवाजा वाजवला, बाळा दार उघड. बाळाने दार उघडलं. जसं दार उघडलं म्हणे म्हातारी तर गेली होती आणि आली कशी नेमकी? ती म्हणे तू आई आली कशी? थांब म्हणे पाणी दे अगोदर मग सांगते तुला. म्हातारी पाणी पिली, सांगत होती तुझ्या बापाकडे गेलते म्हणे स्वर्गात. बापानं बघितलं खाली बाळ्याच्या लई संसारात हाल चालले म्हणे, एवढे पाच लाख रुपये बाळ्याला देऊन ये. आता जवळ सुनबाई होती, सुनबाई म्हणे माझे सासरे भेटले, मग पंधरा वर्ष झालेत माझे आई वडील बी गेलेत. सासूबाई माझे सासरे भेटल्यावर मग माझे आई वडील बी भेटले असतील. ती म्हणे भेटले ना. ती म्हणे काय म्हणे काय नाही म्हणे, तुम्ही तुमच्या बाळ्याला पाच लाख रुपये देऊन या आणि आम्ही सुद्धा आमच्या बाळीला पाच लाख ठेवलेत, पण तिला पण आम्हाला भेटवायला पाठा. कुठं? स्वर्गात. ती म्हणली जायचं कसं, राईट लेफ्ट रस्ता. ती म्हणे टेन्शन घेऊ नको, झोपडी तयार करायची, झोपडीच्या आतमध्ये जाऊन बसायचं, मालकाला रॉकेल टाकायला लावायचं, काडी लावून द्यायला लावायची, किती चटके बसले तरी सहन करायचे. आणि एकदा का धूर निघाला, धुरा धुरानं धुरा धुरानं कुठे जायचं? <laughs> दुसऱ्या दिवशी केली ना झोपडी तयार, ही त्या झोपडीत जाऊन बसली, वरून रॉकेल टाकलं, जीच काडी लावून दिली, चटके बसायचे पण तिनं सहन केले पाच लाखासाठी. जेच धूर निघाला, धुरा धुरानं धुरा धुरानं धुरा धुरानं जीच वर गेली, ती अजून खाली आली.